माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
धनुष्यबाणालाही सुटतील, काही जागा घड्याळालाही सुटतील, काही जागा मशालीलाही सुटतील, काही जागा काँग्रेसलाही सुटतील. त्यामुळं हे एकत्रित येऊन लढतायत किंवा यांची एकी झालेली आहे अशा पद्धतीच्या ज्या बातम्या पेरल्या जात आहेत त्या निराधार आहेत. आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या पक्षामार्फतच आणि चिन्हावरती या जिल्ह्यामध्ये निवडणुका होणार आहेत. भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आम्ही सगळे मिळून एकत्रित लढू आणि solapur जिल्हा परिषदेवरती सत्ता आणू अशा पद्धतीची भूमिका घेऊन आणि उद्देश घेऊन सामर्थ्यानं आम्ही सगळेजण लढू आणि ही जिल्हा परिषद जिंकू सुद्धा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.